आज आपण आलो टाकळे टाकळी मंदिरामध्ये रामदास स्वामीच्या स्वतःच्या हाताने बनवलेलं गोमय मारुती या मंदिरामध्ये नमस्कार मी कृष्णा नाईक नाशिक मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आज आपण आलो आहोत श्री रामदास स्वामी नगर येथील गोमय हनुमान मंदिरच्या इथे या मंदिराविषयी पुढील माहिती सांगतील व्यवस्थापक दीपक कुलकर्णी मंदिराचे व्यवस्थापक श्री दीपक कुलकर्णी सर नमस्कार जय जय रघुवीर समर्थ जगी धन्य ही टाकळी पुण्यभूमी अनुष्ठान केले असे रामनान असंख्यात सामर्थ चे। गोदा अहे चे। असे हे जागृतीचे असं हे पुण्यस्थान तपभूमी रामदास स्वामीची रामदास स्वामी सोळाशे वीस ते सोळाशे बत्तीस या बारा वर्षी इथे तप श्री श्रीरामाला प्रसन्न करून घेतले सोळाशे बत... मध्ये ज्यावेळेस तिथून निघाले त्यावेळेस त्यांनी हे स्वतःच्या हाताने गोमय म्हणजे गायचं शेण गोमूत्र आणि राख यापासून ही मारुतीची मूर्ती बनवलेली आहे मारुती, मारुती आजही भक्तांना समर्थांची प्रसिद्धी देतात त्याचप्रमाणे समर्थांनी कडे केली ती बारा वर्ष हा या ठिकाणी समर्थांनी चर्च करे करून हे तपभूमी केलेली आहे इथेच तुमचं मारुती स्तोत्र रामाणातील बालकांड असे लिखाणही झाले त्या हिशोबाने ही तप साहित्यिक भूमी पण आहे व गायत्री मंत्राचा त्यांनी गायत्री मंत्राचा हे त्यांनी तप इथे अर्धा वरती संगदावरी आणि नंदिनी नदीचा संगम आहे त्या संगमावरती तप करून गायत्री मंत्राचे पुरोच्चारण केलेलं आहे तिथे त्याचप्रमाणे इथून श्री रामदास स्वामी हे रोज काळारा मंदिराच्या दर्शनाला जात असत असे हे श्री गोमय हनुमान मंदिर सर्व पूर्ण महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध आहे त्याचप्रमाणे भीमरुपी हे स्तोत्र सुद्धा श्री समर्थांनी येथेच लिहिले आहे करोड टक्के लिहिले गेले करुणा समर्थांचा हा पहिला मठ पहिला मारुती आणि पहिले शिष्य श्री उद्धव स्वामी यांची समाधी त्यांच्या नावाने इथे आपल्याला हे आहे व त्यात मंदिराच्या बाजूलाच इथे त्यांचे एक तप ज्या ठिकाणी ते तप करायचे त्या ठिकाणी उभा आहे जवळच आहे ती पण आपण थोड्या वेळाने बघूया धन्यवाद मनोजाऊ उमार चुल्य वैगम जितेंद्र मुद्दी मत्ता वरिष्ठ पाहतात माझ्या महान ऋतु रामदुतम शरण प्रपती जय जय रघुवीर समर्थ धन्यवाद सर दासनवमी हनुमान जयंती हे कार्यक्रम होतात तसेच दर शनिवारी दर शनिवारी कीर्तन महाप्रसाद आणि आरती असा कार्यक्रम असतो दर पौर्णिमेला आपण आता जप रामनाम श्रीराम जयराम जय जय राम हा तेरा अक्षरे राम नाम जप तेरा तास अखंड करत असतो सकाळी सहा ते संध्याकाळी सात माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण याचा लाभ घ्यावा वार्षिक कार्यक्रम कोणते असतात वार्षिक कार्यक्रमामध्ये दासनवमी हनुमान जयंती अं आ... श्रीराम नवमी रामनवमी हे तीन कार्यक्रम असतात त्यावेळेस भंडारा असतो दासनवमीच दासबोध दास पारायण असतं दहा दिवसाच त्यातही सगळ्यांनी भाग घ्यावा जय श्रीराम जय श्रीराम पाहत आहोत श्री रामदास समर्थ रामदास स्वामी यांनी बनवलेले गोमय हनुमान मंदिर राम लक्ष्मण सीता यांच्या पाषाणातील मूर्ती व रामदास स्वामी महाराज यांची मूर्ती तसेच पादुका भव्य सभागृह व या ठिकाणी